आज पहाटे तीनच्या दरम्यान तरुणाचा खून झाल्याने जळगाव शहर हादरले आहे यासंदर्भात मिळालेली माहिती अशी की शहरातील रामेश्वर कॉलनी येथील सव्वीस वर्षीय विशाल उर्फ विक्की रमेश मोची या तरुणाची सोमवारी अठरा ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजता पंचमुखी हनुमान मंदिराशेजारील एम एस सी बी कार्यालयाजवळ निर्गुण हत्या करण्यात आली आहे अज्ञात सहा ते सात जणांनी तीक्ष्ण अत्ताराने वार करून विशालला संपवले या घटनेने परिसरात एकच खडबड उडाली आहे प्राप्त माहितीनुसार ही घटना सोमवारी अठरा ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास घडली विशाल मोची याच्यावर सहा ते सात हल्लेखोरांनी अचानक हल्ला चढवला धारधार शस्त्रांनी वार झाल्याने विशाल जागीच कोसळला आणि त्याचा मृत्यू झाला या घटनेची माहिती मिळताच जिल्हापेठ पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली मृतदेह ताब्यात घेऊन तो विच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे विशाल मुची हा रामेश्वर पालने येथे राहत होता त्याच्या पश्चात आई वडील लहान भाऊ उदय आणि एक विवाहित बहीण असा परिवार आहे विशाल हा सोलर पॅनलच्या बेस बसविण्याचे काम करत होता हत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही पोलिसांनी अज्ञात आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे या घटनेमुळे जळगावातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एरणीवर आला आहे काका काय सांगाल काय घटना घडलेली रात्री सर माझं नाव रमेश श्यामलाल मोची आहे सर मी फॅब्रिकेशनचे वेल्डिंग कामं करतो रात पंचमी हनुमानजवळ माझा मुलगा काम करत होता तर काम केल्यानंतर म इथे तुक्रामणीमध्ये माझा भाऊ राहतो त्या भाऊंच्या घरी तो तिथे आलेला होता तिथे रात्री दीड दोन वाजता लाईट गेली माझ्या मुलाने आणि त्या भाऊच्या मुलाने एम एसी बी ऑफिसला कॉल केला तर त्यांनी काही कॉल उचलला नाही म्हणून हे तिथं एम एसी बीला तक्रार करण्यासाठी गेलेले होते पण तिथं पाच सहा व्यक्ती आले आणि त्यांनी माझ्या मुलाला जीवे जीव ठार मारून टाकले काय घटना घडली म्हणजे रात्री काय कशा आहे काय कशा मार्ग त्यांनी सर चापर काही दारदारीचे हत्यार होते काही तलवारी होत्या त्यांच्याजवळ आणि बंदूकही होती पण त्यांनी ती बंदूक काढली होती पण त्यांनी ते व वार केला नाही तुमचा काही वाद आहे त्याच्यामध्ये आमचा सर लहानपणापासून तर आतापर्यंत माझा काही आमचा काही वादीवाद नाही पण आता मी डी वाय एस पी साहेबांना विनंती केलेली आहे की जिथपर्यंत हे आरोपी अटक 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 करण्या जायलाच पाहिजे तेव्हाच मी प्रेत माझ्या हातात घेईन आणि मला न्याय मिळायला पाहिजे मर्डर माझ्या मुलाचं नाव विशाल रमेश मुची आहे उर्फ विक्की म्हणतात त्याला त्याच्यासोबत रात्री कोण कोण रात्री आकाश जनार्दन मुच्छी हा माझा पुतण्या आहे राहुल भालेराव हा त्यांचा मित्र आहे हे दोन हे तीन जण सोबत होते हे तीन जण एम बी ऑफिसला गेलेले होते मारणारे कोण नाव माझ्या पुतण्याने पोलीस स्टेशनला दिलेले नाव काय सुद्धा त्यांचं बरं तुमची काय मागणी आहे आमची मागणी अशी आहे की व आरोपींना अटक करा अटक करून सण त्यांना सतसत्त कारवाई करायला पाहिजे जिथपर्यंत अटक होत झाली का मला फक्त त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही माझ्या मुलाला काही कारण नस न असताना माझ्या मुलावर तुम्ही वार का केला आणि मा जितपण ते अटक होत नाही तितपण तुम्ही माझी माझ्या मुलाची प्रेत हातात घेणार नाही तुमच्या नावावर माझं नाव ना। सर रमेश श्यामलाल मोची आहे